श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत महादेवाची कथा. ही कथा ऐकल्याने आपल्या घरात सुख समृद्धी यांचा भरभराट होतो आणि आपल्यातील आपल्या घरातील वाईट शक्ती, निगेटिव्ह शक्ती ही दूर पडते व आपल्या घरात सुख संपत्ती प्रदान होते. चला तर मग जास्त वेळ न घालवता कथेला सुरुवात करूया. देवाच्या प्रत्येक रूपाला एक आवडता महिना असतो आणि महादेवाला आवडतो तो मार्गशीर्ष. या महिन्यात जे शिवनाम घेतात त्यांच्यावर देव स्वतः कृपा वर्षाव करतो. या कथेत तुम्ही ऐकणार आहात श्रद्धा, भक्ती, तपस्या, चमत्कार आणि शिवकृपेने बदललेलं एक संपूर्ण गाव. चला तर, हिमालयाच्या कुशीत एक छोटंसं गाव होतं, त्रिकूट. हिमालयाच्या पायथ्याशी एक प्राचीन गाव होतं, त्रिकूट. गाव सुंदर, शांत, पण काळोखाने झाकलेलं होतं. गावात गरिबी होती, पाण्याची टंचाई होती, पीक जळत होती, लोक दुःखी होती. गावाच्या काठाशी एक शंभर वर्ष जुनं शिवमंदिर होतं. लोक म्हणत, हे मंदिर कधीकाळी जागृत होतं, पण आता शांत आहे. या गावात राहायचा शिवदास नावाचा एक माणूस. तो खूप गरीब, साधा, पण शिवनामाचा अखंड जप करणारा असा भोलेबाबाचा भोळा भक्त. मार्गशीर्ष महिन्याचा पहिला सोमवार होता. हिमालयावर पहाट उगवली. थंडी चिरत सूर्य वर आला. शिवदास नदीत स्नान करून मंदिरात पोहोचला. तो म्हणाला, भोलेनाथ, या गावावरती संकट वरची संकट दूर करा. लोक हतबल झालेत, आपण ऐका. गावकरी हसायचे. शिवदास, एवढी साधी प्रार्थना करून काय होणार? देवाला भेटायचं असतं तर इतकं सोपं नसतं बाळा. पण शिवदास शांतपणे उत्तर देत असे, देवाकडे पोहोचायला तडजोडी नाही लागत, मन खरं असलं की तेच पुरेसं असतं. त्यानंतर रात्रीची काही चिन्हे. त्या रात्री गावात विचित्र शांतता होती. वाराही नसला, कुत्रेही भुंकली नाहीत. शिवदास मंदिरात बसून जपत होता. OmNamahShivay, OmNamahShivay असा जप तो करत होता. जप जसा जसा वाढत गेला तसा तसा मंदिराच्या गाभाऱ्यात एक हलका प्रकाश दिसू लागला. हळूच घंटा वाजली, पण मंदिरात कोणीच नव्हतं. गावातील वृद्ध पुजारी नारायण काका घाबरून पळत आले. ते म्हणाले, हे संकेत आहेत. या मार्गशीर्ष महिन्यात काही दैवी घडणार आहे. शिवदास स्मितहास्य करत म्हणाला, देव जागत आहे काका, आपल्या गावात वाचायला. त्यानंतर चमत्काराची तिथून सुरुवात व्हायला लागली. दुसऱ्या दिवशी सकाळी गावकऱ्यांनी पाहिलं, जिथे महिनोपासून पाणी नव्हतं तिथे नदीचं पाणी अचानक वाढायला लागलं. शेतात ओलं दिसत होती. आकाश राखाडी होतं. ढग जमा होत होते. लोक दचकले, हे काय? पाऊस तर अजिबात नव्हता. नारायण काका म्हणाले, मार्गशीर्ष देवाला हाक मारली की तो उत्तर देतो.
शिवदासाचा जप देवापर्यंत पोहोचतोय असं सगळ्यांच्या गावकऱ्यांच्या लक्षात यायला लागलं. त्यानंतर पण जिथे प्रकाश असतो तिथे अंधारही जागृत होतो. गावाच्या जंगलात क्रूरासूर नावाचा एक दुष्ट राक्षस राहत होता. लोक त्याला घाबरायचे. तो म्हणाला, या गावात देवतेची शक्ती का वाढते हे मान्य नाही. मी या मंदिराचा प्रकाश विझवणार. तो गावात अडचणी निर्माण करायला लागला. जनावरं गायब होऊ लागली. विहिरीचे पानं काळे दिसू लागली. रात्री विचित्र सावल्या दिसू लागली. गावकऱ्यांनी पुजाऱ्याकडे धाव घेतली. त्यानंतर शिवदासाचा संकल्प. त्या दिवशी शिवदासाने एक संकल्प केला. त्या दिवशी शिवदास मंदिरासमोर उभा राहिला. तो म्हणाला, भोलेनाथ, हा अंधार वाढतोय, गाव घाबरते. मी मार्गशीर्षातील प्रत्येक सोमवार उपवास आणि अखंड जप करेन. गावात शांतता आणा. पुजारी म्हणाले, बाळा, हा मार्ग सोपा नाही आहे. तेव्हा शिवदास म्हणाले, शिवाच्या भक्ताला संकट म्हणजे तपस्येची संधी असते. मित्रांनो, जर तुम्ही ही कथा ऐकत असाल तर कमेंटमध्ये जय भोलेनाथ किंवा OmNamahShivay, श्री स्वामी समर्थ असं लिहून कमेंट करा. त्यामुळे तुमच्या आयुष्यातील सगळे दुःख नाहीसे होतील. मी भोलेनाथकडे प्रार्थना करते, तुमच्या घरातील निगेटिव्ह शक्ती निघून जावं आणि तुमच्या घरात सुख, संपत्ती आणि समृद्धीने तुमचं घर भरभराटीने हो. अशा प्रकारे आपण कथेची पुढची सुरुवात करूया. पहिल्या सोमवारची महापूजा. या सोमवारात मंदिरात मोठी पूजा झाली. दीपमाळा लावला गेला. धुपारतीचा सुवास दरवळला. घंटानाद दूरवर पसरला. शेकडो लोक जपात सहभागी झाले. जसं जसं जप घुमला तसा गाभाऱ्यातून तेज बाहेर पसरायला लागलं. लोक थरथर कापत होते, कारण त्यांना प्रथमच असा प्रकाश पाहिला होता. नारायण काकाच्या तोंडून निघालं, हे महादेवाचं जागरण आहे. त्यानंतर क्रूरासुराचा हल्ला झाला. त्या रात्री जेव्हा सगळे झोपले होते, क्रूरासूर मंदिराजवळ आला. तो प्रचंड गर्जना करत म्हणाला, या प्रकाशाचा अंत करणारा तो मंदिरावर धडकणारा. इतक्यात मंदिरातून एक महाप्रकाश बाहेर पडला. तो प्रकाश जणू शास्त्रासारखा त्याच्यावर आदळला. क्रूरासूर जमिनीवर फेकला गेला. तो ओरडला, हा प्रकाश कोणाचा आहे? मंदिरातून एका आवाजाचा निनाद झाला, भोळ्यांच्या शक्तीचा, मार्गशीर्षाचा आणि सत्याचा प्रकाश आहे हा. राक्षस पळून गेला. त्यानंतर गावात प्रकाशच प्रकाश राहिला. त्या दिवसापासून गावात बदल दिसू लागले. पिके हिरवी होऊ लागली. लोकांच्या आजारांमध्ये सुधारणा झाली. नदीचे पाणी वाढले. घरे घरात शांतता येऊ लागली. गावकरी म्हणाले, शिवदास, तुझं भक्तीचं सामर्थ्य आश्चर्यकारक आहे. शिवदास म्हणाला, हे माझं नाही, देव कृपा दाखवत आहे. मार्गशीर्ष हा त्या महिना त्याचाच महिना आहे. त्यानंतर सगळ्या गावात खूप काही चांगलं व्हायला लागलं. गावातील निगेटिव्हिटी शक्ती निघून गेली. त्यानंतर गावात सगळेजण आनंदाने गुण्यागोविंदाने राहू लागले. अशा प्रकारे ही कथा होती. अशा प्रकारे शिवदासांनी जसं संकल्प केला त्यामुळे त्यांच्या गावात सुख समृद्धी आणि संपत्ती आली. अशाच प्रकारे तुम्हालासुद्धा तुमच्या घरात सुखसंपत्ती आणायची असेल तर तुम्ही ही कथा शेवटपर्यंत ऐका आणि हीच कथा तुम्ही आज शेवटपर्यंत ऐकली त्यामुळे तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि हीच कथा तुम्ही तुमच्या प्रियजनांना, मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना पाठवू शकता, त्यामुळे ते सुद्धा या कथेचा लाभ घेतील. आणि हो, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तुमचे लाईक आम्हाला खूप मोटिवेशन देत असतं, त्यामुळे धन्यवाद.